Hello friends, chai P low. <laughs> Hello friends, chai P low और एकदम अपनी कुर्सी की पेटी बांध के बैठ जाओ, क्योंकि आज हम बहुत ही सीरियस मुद्दे पे चर्चा करने वाले हैं. नाही नाही, तुम्ही बरोबर बरोबर आला आहात. नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली तुम्ही विचार करत असाल की ही काय अशी विचित्रसारखी बोलते, हसते वगैरे, तर ही हॅलो फ्रेंड्सवाली तर तुम्हाला माहितीच असेल. आपली उनम बालपणापासूनच, जन्माला आल्यापासूनच आपल्या नावाच्या पाटीचं स्वप्न पाहणारी. आता ग बया, कसल्या या विचित्र बायका बाबा आणि यांची विचित्र स्वप्न. कोण कसली स्वप्न बघतंय आणि तर कोण कसली, कोणाची काय बकेट लिस्ट आहे आणि कोणाची काय बादल्या भरतंय. अरे बाबा, पाणी वाहून चाललं रे बाबा डोक्यावरनं. पूर आला रे बाबा असल्या बायकांच्या, या बायकांच्या स्वप्नांचा यूट्यूबवर वाहून चाललंय, अगदी ओसंडून वाहतंय. काहीतरी आता ह्याला ना बांध घातलाच पाहिजे. माझं म्हणाल तर मी आता ह्याच विषयावर बोलणार आहे. ॲक्च्युली मला बरंच काही बोलायचं होतं. मी अजूनही हिचे काही मुद्दे काढले आहेत, हिने बरेचसे असे व्हिडिओज बनवले आहेत, तर त्याबद्दलही मला बोलायचं आहे, पण त्याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे. आणि मूळ मुद्दा आजच्या आपल्या पॉडकास्टचा हाच असणार आहे, माझ्या नावाची पाटी. सो मंडळी, तुम्हाला काय वाटतं की ही एक कॉन्ट्रोवर्सी होती की एक पब्लिसिटी स्टंट होता? मला तर आता नंतर जे ती एक्सप्लेनेशन वगैरे जे घेऊन आली त्यावरून एकंदरीत तसंच वाटतंय. त्या दिवशीही मी जेव्हा विचारलं होतं की अशी अशी गोष्ट झालेली आहे आणि असा एक व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं, तेव्हाही बरेच जण मला म्हणाले होते की मला तरी असं वाटतंय की ही फालतूचे स्टंट करते आहे, उगाचच काहीतरी कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करते आहे. आणि तसंच झालं. कधी कधी माणसाला ना आपल्याला खरंच म्हणजे जसं उणमताई तुम्ही बोलात तसं बरोबर आहे की माणसाला ओळखण्यात कधी कधी आपली चूक होते की आपण कुठल्या माणसाला व्यवस्थित ओळखूच शकलेलो नसतो आणि त्याबद्दल आपण आपले मतं फॉर्म करतो. Yes, you are absolutely right. माझंही असंच काहीसं झालं तुमच्या बाबतीत. मी तुम्हाला खूप असं साधी भोळी आणि असं काहीतरी मॉडर्न होऊ पाहणारी किंवा अशी खूप आपली मॉडर्न विचारसरणी आहे, आपण कसं जगाच्या एक पाऊल पुढे आहोत असं दाखवण्याचा अट्टाहास असणारी व्यक्ती समजत होते. पण तुम्ही पण त्यातलाच निघाला तो डबक्यातलं बेडूक, धुणी भांडी संघटनेमधल्याच एक, फक्त थोडा हायफाय धुणी भांडी संघटना आहे तुमची, किट्टी पार्टीवाली. त्या भिशीवाल्या तर तुम्ही किट्टी पार्टीवाल्या, बाकी काही विशेष फरक नाही. ते त्यांच्या लेवलचे स्टंट करत असतात, तुम्ही तुमच्या लेवलचे स्टंट करत असतात. त्यांनी स्वामींच्या भक्तीचा बाजार मांडलाय आणि तुम्ही आता काय ते आर्ट ऑफ लिव्हिंगचा बाजार मांडलाय.
काय ना काहीतरी धरून कुठल्या ना कुठल्या तरी प्रेक्षक वर्गाला कसं खेचावं हे तुमच्यासारख्या बायकांकडनं शिकायला मिळतं. तुम्ही गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ बघा, बघा म्हणजे तसा बघू नका, कॉमेंट्स वाचा फक्त व्हिडिओ खालच्या, आणि त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल. म्हणजे अक्षरशः आर्ट ऑफ लिव्हिंगवाले जे म्हणजे त्यांचे फॉलोअर्स आहेत ते त्या ज्या सद्गुरूंना मानतात, तर त्यांनी अक्षरशः तिथे असं सांगितलेलं आहे की ते म्हणजे ते आपल्या आहेत ना बंजिता मॅडम, तिथे कसं जय सद्गुरू जय सद्गुरू, मग आपल्या मावशीच्या इथे कसं स्वामी समर्थ, गुड्डीकडे पण श्री स्वामी समर्थ, तसंच आता हिच्याकडे पण आता आर्ट ऑफ लिव्हिंगचे शिष्य गोळा होऊ लागलेले आहेत. आता स्वामींचं खूप झालं ना, म्हणून मग ही म्हणाली की स्वामी नको, आपण काहीतरी वेगळं शोधूया. म्हणून मग ताईंनी काहीतरी वेगळं हायफाय जसं मी म्हणाले ना, तरी नशीब ओशो बिशोला नाही गेल्या, नाही तर पुण्यात ओशो आश्रम पण आहे ताई. जर अजून तुम्हाला एक स्टेप पुढे जायचं असेल तर you can surely go for that. ताईंनी पूर्ण अख्खाच्या अख्खा व्हिडिओ काढलाय की मी माझ्या नवऱ्याच्या नावाची पाटी का नाही लावली, किंवा मी माझ्या नावाची पाटी का लावली, आणि कसं काय मला निगेटिव्ह कॉमेंट आल्या, आणि आमची त्यामागची काय भावना आहे, आणि तुम्ही मला ओळखलंच नाहीत, आणि मी हे बोलली होती पण तुम्ही हे स्किपच केलं, तुम्ही माझे व्हिडिओ स्किप करूनच पाहता म्हणूनच हे असं होतं तसं होतं. अगं बाई, स्किप करूनच पाहणार ना, पटपट बोल ना, पटपट बोल. हां, एक मुद्दा धरून जर अख्खा व्हिडिओ बनवशील आणि त्याच्यामध्ये ते सुद्धा बनवतेस ते बनवतेस, पण ते पण इतकं हळूहळू हळूहळू आणि तेच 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 रिपीट बोलशील तर स्किप नाही करणार, नाही तर काय करणार? लवकर बोल. आम्ही तुझ्यासारख्या रिकाम तिकडे नाही बाबा, आमची काही कोण किट्टी पार्टीसाठी वाट नाही बघत. आम्हाला घरच्यांसाठी कामं असतात, आम्हाला स्वतःची कामं असतात, आम्हाला ऑफिसचं काम असतं, आम्हाला बरीच सारी कामं लाईंडअप असतात. तुझं नुसतं काय फालतू प्रवचन ऐकायला, ते सुद्धा इतकं हळू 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 तेच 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 ऐकायला आम्ही ते काय फालतू बसलेले नाही आहेत तुझ्यासारखे. जल्दी जल्दी बोल भाई, कल पनवेल निकलना है. हे मला नाही हो, मी कशाला जाऊ पनवेलला बचनाला भेटायला, पण मी जाऊच शकते हा. आपली बरीच मंडळी आहेत नवीन मुंबईमध्ये, तर तिथे मी जाऊच शकते, त्यांनी मला इन्व्हाइट केलं आहे. मुद्दा नंबर 1, माझं स्वप्न पहिल्यापासून, मी लहानपणापासून हे स्वप्न पाहिलं आहे. मला एकच प्रश्न पडतो, ही असली कसली स्वप्न? म्हणजे लहान मुलींना असं तुम्ही कुठल्या पण एका लहान मुलीला विचारा की बाई तुझं ना असं स्वप्न आहे का की तुझ्या घरावर तुझी पाटी असावी किंवा कुठलं तरी एक घर असावं आणि त्या घरावर तुझ्या नावाची पाटी असावी. ती काय म्हणेल, म्हणजे ती असं म्हणेल की म्हणजे म्हणजे काय बोलायचं आहे तुम्हाला, काय विचारताय तुम्ही? म्हणजे आत्ताच्या जमान्यात पण तुम्ही कोणाला पण असा प्रश्न विचारलात लहान मुलीला तर तिचं नॅचरल रिॲक्शन हेच असेल. आणि ह्या बाईने लहानपणी हे असलं स्वप्न बघितलेलं म्हणजे मला काही कळलंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही बाई म्हणते की माझी आजी म्हणायची की तुम्ही परक्याचं धन आहात, तुमचं एकदा लग्न झालं की आम्ही मोकळे झालो. अगं बाई, कसं गं, कसं त्या आजीला म्हणजे एकदम काय तिच्या विचारांची तू हे केलीस, किंमत केलीस अक्षरशः मी म्हणेन. ती का बरं असं म्हणाली असेल? तू दुसऱ्यांना मारे सांगते, तुला समजून घ्यायचं. अगं ज्या व्यक्तीबरोबर तू राहिली, जिने तुला लहानाचं मोठं केलं, तिच्या बाबतीत तू असे उद्गार काढताना तू किती समजून घेतलंस गं? जर तुझे आई वडील असते, जर ते हयात असते आणि त्यांनी तुला सांभाळलं असतं किंवा त्यांनी सांभाळ केला असता, त्यांनी तुला लहानाची मोठी केली असती, त्यांच्या छत्रछायेत तू वाढली असती, तर कदाचित आजी असं बोलली नसती. पण आजीने ती जबाबदारी घेतली होती. तिचं वय काय, त्या वयात ती मुलांची मुलं सांभाळते आणि ते सुद्धा एखादे नाही, मला वाटतं तुम्ही 3-4 जणं असाल, राईट? एवढं करून त्यांनी तुला लहानाचं मोठं केलं, इनफॅक्ट तुझ्या भावंडांना पण वाढवलं, त्यांची एका सुखवस्तू घरात पाठवणी केली. इतकं सगळं त्यांच्यावरती म्हणजे काय प्रेशर असेल हे सगळं करताना. हे सामान्य आईवडिलांना पण ह्या गोष्टी प्रेशर देणाऱ्या असतात, तर आजी आजोबांची काय व्यथा. मग ती जर बाई तसं म्हणाली तर काय चुकलं तिचं? होतात ना तुम्ही जबाबदारी, होतात ना तिच्या डोक्यावर भार, केलं ना तिने सगळं काही व्यवस्थित. मग काय आता तिने तुमची स्वप्न पूर्ण करायला काय आता स्वतःच्या घरची पाटी किंवा तिने काहीतरी पुढाकार घेऊन तुझं नाव लावायला पाहिजे होतं घरामध्ये. आणि मूळ मुद्दा तो नाहीच आहे. उनम, तू जे काही जे ड्रामा करतेस ना की का नाही असं असू शकत, आणि आता तर काहीतरी नवीनच मॅडमने काढलंय, काय तर एकदम स्त्रीवाद आणि फेमिनिझम जागा झालंय. बाप रे बाप, आता तर म्हणे पुस्तक लिहिणार आहेत की कसं काय नोकरी न करणारी स्त्री किंवा जी स्त्री फक्त घर सांभाळते किंवा जी पैसा आणत नाही तिची काय व्हॅल्यू केली जाते, काय शून्य किंमत देतात लोकं, ह्याच्यावर म्हणे पुस्तक लिहिणार आहे. नको ग बाई, नको नको, हात जोडते अगदी कोपरापासनं, नका तुमची अक्कल पाजळू. कळलं आम्हाला तुम्ही किती स्वयंघोषित, किती स्वावलंबी आहात ते. ठीक आहे, ते तुमच्याजवळच ठेवा, नका दुनियेवरती असले उपकार नका करू. जेव्हा त्या सोलापूरवरनं त्या सतरंजा आणल्या ना, तेव्हाच मला ना अशी कुणकुण लागलेली. मला असं वाटत होतं एवढ्या सतरंजा कशाला आणल्या एवढ्या मोठ्या मोठ्या. मला वाटतं आता थोडे दिवसातच आर्ट ऑफ लिव्हिंगचे वर्ग हिच्या घरात भरणार आहेत आणि देणार आहेत प्रवचन ज्ञानी माता उनमताई. उनमताईंचे संस्कार वर्ग आणि उनमताईंच्या छत्रछायेखाली जो शिकेल आणि जसं वागण्याचा प्रयत्न करेल त्याच्या घराचे 12 वाजले हे समजून घ्या तुम्ही. सगळ्यांच्या घरात अशी नाटकं चालत नाहीत. वुमन एम्पॉवरमेंट वगैरे जे काही असेल ना, इतकंच जर आहे ना तर स्वबळावर करायचं. ठीक आहे, मी मान्य करते की घरामध्ये स्त्रीमुळे स्त्री म्हणजे घरपण असतं, घराला घरपण ही स्त्रीच देते, मान्य आहे, अगदी काळ्या दगडावरची रेख. पण स्वावलंबी असणं आणि फुकटचं आगाऊ असणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि म्हणजे जरी तुमच्यासाठी ती थिन लाईन असली ना तरी ती जरा नीट समजून घ्या तर तुम्हाला बरं जाईल आयुष्यामध्ये पुढे काही गोष्टी करताना किंवा बकवास करताना. उगाचच आपले सो कॉल्ड पुढारलेले विचार दाखवून लोकांना, बायकांना एस्पेशली भडकवू नका, लोकांच्या घरात ठिणग्या लावू नका. आता ही बाई एवढं सगळं झाल्यानंतर नवऱ्याच्या नावाची पाटी दाखवते. आधी का नाही दाखवलीस ग शाणे, का नाही दाखवलीस आधी? एवढी वास्तुशांती घातली, एवढं काय काय कसले कसले सिनेमॅटिक शॉट आणि दुनियाभरचं शूट करत असते. एवढी लोकं तुला सांगतात की घराचं शूट दाखव, घराची होम टूर दाखव, होम टूर दाखव, ते राहिलं बाजूलाच फालतूचे व्लॉग्स बनवत असते त्या मैत्रिणींना आणि कोणाकोणाला बोलवून बोलवून जबरदस्तीचं त्यांना शो ऑफ करून दाखवत असतेस की बघा माझं घर कसं आहे. आणि म्हणजे हिला एक्सपेक्टेडच आहे की ऑब्व्हियसली ही बाहेरून आली आहे ना मड्डम, तर मग हिने असा भसाभसा पैसा ओतला आहे आणि आता त्याच्यावर पण म्हणे व्हिडिओ घेऊन येणार आहे की कसं काय आम्ही पैशाचं वगैरे. नको बाई, जर तुम्हाला सहन होत नाही ना अशा गोष्टी मग सांगूही नाहीत, कारण तुम्ही जर एखादी गोष्ट सांगितली तर त्याच्यावरती दोन्ही प्रकारचे ओपिनियन येणार आणि मग ते ओपिनियन सहन करण्याची तुमच्यामध्ये क्षमता हवी. जर ती नाही आहे आणि जर तुमच्या अशा पर्सनल गोष्टी आहेत सो कॉल्ड, तर त्यामुळे तुम्ही स्वतःकडेच ठेवा, दुनियेला नका दाखवू त्या. जे तुम्हाला दाखवायचं आहे, जे तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी मिळणार आहे, अजून नवीन कंटेंट मिळणार आहे, अजून कॉन्ट्रोवर्सी होणार आहे, तुम्हाला माहिती आहे ह्याच्यावरती लोकं बोलणार, हेच मुद्दामून तुम्ही उकरून दाखवता. तुम्ही का नाही दाखवलं तुमचं एवढं प्रेम? हां, का नाही एवढं उफाळून आलेलं प्रेम दाखवलं की तू नवऱ्याला पाटी नावाची पाटी बनवून सरप्राईज दिलं होतंस? एकदाही इतकं म्हणजे ही वेगवेगळ्या अँगलने घर दाखवते, वेगवेगळं हे सांगते, हे बघा ते बघा, दुनियाभरच्या लोकांना बोलवून त्यांना दाखवते, तेव्हा त्यांनाही दाखवताना तू कधी दाखवलं नाहीस की इथे ही पाटी आहे नावाची वगैरे, कधीच नाही. कुठलाही आता दिवाळ सण झाला, किती काय सणवार येऊन गेले, एकदाही या बाईला उल्लेख करावा असा वाटला नाही. आता अचानक आली आहे उठून जेव्हा ही सगळी कॉन्ट्रोवर्सी झाली.
आणि आम्ही स्किप करण्यापेक्षा तू मूळ मुद्दा लक्षात घेतला नाही आहेस अतिशाणे. एकतर मूळ मुद्दा हा होता की नाव हे पूर्ण नाव पण असू शकतं, फक्त आणि फक्त स्वतःचंच नाव, ज्याच्या मागे पुढे काहीच नाही, ना नवऱ्याचं नाव ना फॅमिली म्हणजे सरनेम, काहीच नाही, काहीच नाही, फक्त स्वतःचं नाव. लोकांचं म्हणणं असं होतं की तू पूर्ण नाव लिहायला पाहिजे होतं, म्हणजे तुझं नाव, तुझ्या नवऱ्याचं नाव, तुझं फॅमिली नेम. तुझ्या नवऱ्याचं नाव जेव्हा तू पाटी बनवून आणलीस तेव्हा फक्त पहिलंच नाव लिहिलंस का त्याचं? फक्त नाव लिहिलंस का मशाल म्हणून? नाही ना, असं पूर्ण नाव लिहिलंस ना. मग स्वतःचं पण पूर्ण नाव लिहायचं होतं ना. तुला घेऊन गेला होता ना तो, त्याने अट्टाहास केला का? मग जर त्याने अट्टाहास केला तुझ्या नावाचा की तुझं एकटीचंच नाव लिही, तुझं एकटीचंच नाव लिही, तर मग ती जेव्हा ती स्टोरी एवढी पकवलीस ना लोकांना, तेव्हा ती गोष्ट सांगायची होतीस की माझ्या नवऱ्याने अट्टाहास केला, त्याने मला दिलेलं हे गिफ्ट आहे. ते आधी बोलायला शिक. आली मोठे नावाची पाटी बनवणारी. आणि कितीही काहीही म्हणजे असलं ना, तू कितीही मोठ्या मोठे डेंगे हाकलेस, कितीही वुमन एम्पॉवरमेंटच्या गोष्टी केल्या ना, तरी तुला स्वतःला माहिती आहे तू काय केलंयस. त्याच्यामुळे ना हे फालतू ज्ञान देणं बंद कर. जर मी खरं म्हणते की एखादी मुलगी जिने स्वतः सगळीकडे हातपाय मारून कसं कसं करून एक एक पै जोडून स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या टॅलेंटवर अगदी 10 बाय 10ची खोली पण विकत घेतली आणि तिला जर स्वतःचं नाव दिलं ना, तिला मी ना खरंच खरंच सांगते मंडळी, नो जॉक, खरंच सांगते, मी सॅल्यूट करेन अक्षरशः. म्हणजे त्या व्यक्तीला मी मानते, ती डिझर्व करते ते. तुझं काय आहे? तुझं जे आहे ते फॅमिलीचं आहे, हे सगळ्यांचं आहे, सगळ्यांचं स्वप्न आहे. तुझ्या मुलीलाच विचारलंस तू जेव्हा, तेव्हा ते पण तू चुकीचाच अर्थ लावलास, पण ठीक आहे, तू विचारलंस तेव्हा ती बोलली की तिची स्वप्न वेगळी आहेत. Yes, she was right. तिची स्वप्न वेगळी आहेत, तिची स्वप्न स्वतःच्या हिमतीवर आहेत, ना की दुसऱ्याच्या ह्याच्यावरती डोळा ठेवून बघितलेली स्वप्न आहेत. घर हे नवरा बायको, त्याच्यानंतर मुलं, ह्या सगळं म्हणजे इवन घरात राहणाऱ्या प्रत्येक, त्या घरात जी व्यक्ती राहते त्या प्रत्येकाचं असतं. तू जर असं म्हणशील की हे घर फक्त माझंच आहे तर कसं चालेल?
आणि तू म्हणते की हे अंडरस्टँडिंग आहे, हे आमच्यामध्ये आहे, हे असं आहे, आम्ही असेच आहोत, हे आमची विचारसरणी आहे, आमचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे, त्याला वाटत होतं असं, मग मला त्याच्यासाठी असं वाटतं. मग हे जे तुमचं जे आहे ना, तर मग ते तुम्ही स्वतःचं स्वतःजवळच ठेवा ना, दुनियेला कशाला त्याचा बडेजाव करून दाखवताय? तुला लोकांनी म्हटलं, काय चुकीचं म्हटलं? तू त्याचा चुकीचा अर्थ लावला. तुला लोकं म्हणाले की तुझ्या मुलीला तू कितीसा मान देतेस. खऱ्या अर्थाने जेव्हा ते सफल झालं असतं की मी पाहिलेलं स्वप्न मी माझ्या मुलीच्या रूपात पूर्ण करते, मला असं वाटायचं, पण माझ्या बाबतीत जे होऊ नाही शकलं ते मला असं वाटतं की मी माझ्या मुलीला देऊ केलं आहे. म्हणून ह्या घरावर सर्वांची नावं आहेत, कारण हे घर सर्वांचं आहे आणि ह्या घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं आहे, म्हणून आमच्या चौघांचीही नावं आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यांची स्वप्न पूर्ण झाली असती, तुझ्या सकट तुझ्या मुलांनी न बघितलेली स्वप्न पण पूर्ण झाली असती. तुझा शब्दन शब्द आणि तुझं जे बोलणं होतं, तुझं जे वागणं होतं, त्यातनं फक्त फक्त आणि फक्त स्वार्थच दिसत होता, म्हणून लोकांनी तुला तशा कमेंट केल्या. आणि ना तुमचं जे काही प्रेम आहे, तुझ्या नवऱ्याला काय वाटतं काय नाही वाटतं, मग त्या गोष्टी आहे ना क्लिअर बोलायच्या. म्हणजे लोकं काय अंतर्यामी नाही आहेत असं विचार करायला की नाही पूनमच्या नवऱ्याचं ना तिच्यावर जीवापाड प्रेम आहे, ते तर दिसतंच आहे, निब्बेगिरी, काही सांगितलं तर फालतूसारखं घेऊन यायचं, डोळे बंद करून काही एका शब्दाने बोलायचं नाही, ते दिसतंच आहे की काही बिलकुल त्याला स्वतःची मतच नाही आहेत. जो पूनमजी बोलेंगी वही मैं करूंगा. त्याच्यावरनंच कळलं जेव्हा तो म्हणत होता की कोणाला काही क्लॅरिफिकेशन देण्याची गरज नाही आहे, ज्यांना जे वाटायचं आहे ते वाटू दे, तरी तू घेऊन बसलीस आणि तरी तू पकवलंस लोकांना, त्याच्यावरनंच कळलं की त्याच्या शब्दाची किती किंमत ठेवतेस तू. आणि इतकंच आहे ना तुम्हाला, इतकंच मान सन्मान आणि इतकंच लवी डवी आणि इतकंच तुमचं एकमेकांवरचं ओसंडून वाहणारं प्रेम आहे, तर मग ते खिशात ठेवायचं आणि तुमच्या त्या घरात ठेवायचं. लोकांना ना काहीतरी अर्धवट माहिती देऊन नंतर मग कसं काय माझा नवरा माझ्या बाजूचाच आहे, नवरा माझा नवसाचाच आहे, ते दाखवत बसायला आणि लेक्चरबाजी करायला आणि वेगळा व्हिडिओ घेऊन नाही यायचं. आता तर त्याच तयारीत आहेस तू, आता घेऊन बसशील की कसं काय आम्ही कसं काय मॅनेज करतो, त्याने जरी पैसा केला तरी मी त्याला इतकी साथ दिली, मी तितकी साथ दिली. अगं बाई, खूप जणं खूप वेगवेगळ्या लेवलला खूप एक्सटेंटला साथ देतात. प्रत्येकाला असं वाटतं की आपला स्ट्रगल महान आहे, पण प्रत्यक्षात खूप लोकं खूप वेगळ्या लेवलवर स्ट्रगल करत असतात. त्याच्यामुळे तो शहाणपणा ना तुम्ही या सगळ्यांना ह्याव त्याव मॉमने तर बंदच करा. ते मावशीने केलं आहे ना त्याला तरी मी मानते, तिने चला बाबा काहीतरी स्वबळावर काहीतरी केलं.
त्याच्यामुळे त्याच्यासाठी मला तिच्यासाठी त्या बाबतीत तरी रिस्पेक्ट आहे. मी जेव्हा आज हा व्लॉग बघते आणि जेव्हा मावशीने जी अनाऊन्समेंट केलेली तेव्हा ते मी बघते, तेव्हा मला असं वाटतं की मावशीने जे काही केलं ते थोडं तरी तिला आपण क्रेडिट देऊ शकतो. फुल क्रेडिट रादर ते तिचं आहे, ती झटते आहे. काय काही ना होईना, धुणी भांडीचे व्हिडिओ दाखवून का होईना, पण ती करते आहे प्रयत्न, ते ती डिझर्व करते ते घर. पण ह्या बाईचं काय आहे, उगाचच आपल्या पोकळ बाता नुसतं मज्जा मारायची. आणि ही काय ज्ञान देणार आहे लोकांना आणि बायकांना? ह्या बायांचं मी सांगते, ह्या स्पेशली या ह्याव त्याव मॉम आहेत ना, ह्यांचं सांगते. एका घरातली, सामान्य घरातली एक मुलगी, जी मुलगी स्वबळावर कधीच काही करू शकत नाही, युजलेस मुलगी. पण घरच्यांना असं काहीतरी वाटत होतं की चला बाबा हिचं ना कुठेतरी असं चांगल्या सुखवस्तू घरामध्ये लग्न वगैरे लावून देऊया, कुठे असं चांगल्या ठिकाणी सेट झाली तर बरं होईल. तसं पण ही स्वतःच्या ह्याच्यावर तर काही असं विशेष काही करू शकणार नाही, तर हिला असं कुठेतरी टेकवून देऊया. तर घरच्यांनी मिळून, घरच्यांच्या मदतीने म्हणा किंवा ह्यांनी पण ह्यांच्या स्वप्नाचा राजकुमार असा एकदम चुनचुनके शोधून काढला आणि तो बरोबर मासा गळाला लागला. त्यांच्याशी लग्न करून मोकळे झाले. आणि मग नंतर मग असं दाखवलं आयतं, म्हणजे तिकडे असं त्याच्या बिचाऱ्याच्या आईवडिलांनी कसं कसं कष्ट करून त्याला बाहेरगावी शिक्षणासाठी पाठवलं आणि तिथे तेव्हा त्यांनी काय खास्ता काढल्या. आपल्याला तर माहितीच आहे की शिक्षणाचा खर्च हा मेजर खर्च आहे आणि USला वगैरे जाणं इज म्हणजे खूपच जास्त. तर त्या आईवडिलांनी कसं काय केलं आणि कसं त्यांना शिकवलं, कसं तरी ती म्हणजे हे करून त्रास घेऊन कुठून कुठून काय काय गोष्टी जमा करून किंवा लोन काढून पण असेल, बऱ्याचदा एज्युकेशन लोन वगैरे घेऊन पण मुलं करतात. असं काहीतरी ॲडजस्टमेंट करून थोडं पॅरेंट्सकडनं थोडं मुलांकडनं असं मिळून मिसळून काहीतरी एक उंची गाठली, काहीतरी एक सर्टन शिक्षण घेतलं, सेट झाले. आणि तुम्ही आयत्या बिळावर नागोबा वाटच बघत असलेल्या पोरी हेरायलाच टपलेल्या, ह्यांनी त्यांना हेरलं. आणि आई वडील पण म्हणाले गावची आहे, हे आहे, ते आहे, आपली गाववाली आहे, आपल्या पसंतीने करतोय. त्यांना काय माहिती ही असं असं होणार आहे म्हणून त्यांनी आपलं करून दिलं.
आणि जसं काही मुलांना आपले निर्णय घेण्याची क्षमता नसते, हे जे अभ्यासू अभ्यासू असतात, जास्तच नड ज्यांना आपण म्हणतो, ह्यांचं असं असतं की फक्त अभ्यासातच लक्ष वगैरे, हां ठीक आहे, आई वडील म्हणाले लग्न करायचं आहे, केलं आणि मग सांगतील त्या मुलीशी लग्न केलं आणि झालं. उगाचच आपण इकडे काहीतरी आपल्या पसंतीची मुलगी बघायची आणि मग ते स्ट्रगल, आईवडिलांना पसंत पडली तर बरं, नाही पडली तर मग काय होणार, तेवढं ते फाईट देण्याची वगैरे ह्या पोरांमध्ये धमकच नसते. म्हणजे आणि नाही आपल्या घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीत म्हणजे जर ते निर्णय चुकले वगैरे तर ते एक्सेप्ट करण्याची किंवा त्या स्वतः घेतलेल्या निर्णयाची जबाबदारी घेण्याची क्षमताच या मुलांकडे नसल्यामुळे हे मुलं असे सहज जे आईवडील सांगतात ते करतात आणि नंतर जे बायको सांगते ते करतात. ते ह्या टाईपची ही कॅटेगरी आहे आणि ही कॅटेगरी ह्यांना लाभलेली आहे आणि त्यामुळे ह्यांचं फावलेलं आहे. आणि नंतर मग आयत्या बिळावर यायचं, सगळं काही स्ट्रगल वगैरे ऑलमोस्ट झालेला असतो, मुलगा चांगला कमवता असतो, मग त्याच्या जो कमवतोय त्या पैशामध्येच काय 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 ॲडजस्ट करून काय काय करून गोष्टी वगैरे घ्यायच्या. आणि आईवडिलांचा पण सपोर्ट असतो, कारण का काय त्यांच्याच मर्जीने लग्न झालेलं असतं. तोच ह्यांचा स्ट्रगल. आणि मग मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या की आम्ही स्ट्रगल केलं, मग आम्ही USमध्ये असेच राहिलो, मग त्याच्यातनं आम्ही ही स्वप्न बघितली, ती स्वप्न बघितली, असं केलं तसं केलं. एकतर तुम्ही काहीही न करता USला गेलात हेच खरं कितीही नशिबाची गोष्ट आहे ना, भाग्याची गोष्ट आहे. त्या मुलींना विचारा ज्या स्ट्रगल करतात, ज्या खरंच म्हणजे अक्षरशः सीट मिळवण्यासाठी धडपड करतात, ज्या स्वबळावर तिथे जातात, तिथे जाऊनही त्यांना खूप फाईट द्यावी लागते, फर्दर एज्युकेशन परस्यू करावं लागतं, त्याच्यानंतर MS करावं लागतं, त्याच्यानंतर अजून ते लोकं कुठेतरी जॉबसाठी खटपट करत फिरत आहेत, अजून they are struggling to make their ends meet. बरं तुमचं लव्ह मॅरेज वगैरे पण नाही आहे की बाबा तुमचं म्हणजे ते लग्नाचं स्ट्रगल नाही आहे की लग्नानंतरचं स्ट्रगल नाही आहे की कसलं स्ट्रगल नाही आहे. हे नॉर्मल एक बेसिक फॅमिली जे फेस करते तेच त्याच सगळ्या गोष्टी तुम्ही फेस करत आहात. ते काही वेगळं नाही आहे, आउट ऑफ the blue जाऊन किंवा आउट ऑफ the box काहीही तुम्ही करत नाही आहात. जेवढा तुम्ही त्याचा म्हणजे हल्ला केला आहे ना की आम्ही असं केलं आहे तसं केलं आहे, आमचं असं स्वप्न होतं, आम्ही एवढूशा ह्याच्यातनं एवढं हे बघितलं आहे वगैरे, असलं ना की स्वप्न बघायला काहीच वाटत नाही आणि ते पूर्ण करायला तर काहीच नाही.
त्याच्यामुळे आता मी काय बोलावं, म्हणजे खरंच मला ना त्या बाईचं आश्चर्य वाटलं की काय फालतू व्लॉग बनवला तिने आणि काय फालतूगिरी चालली आहे तिची. आता तिचं खरं रूप ॲक्च्युली बाहेर येतं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे लोक वेट करतायत ना की ती अमेरिकन एज्युकेशन आणि इंडियन एज्युकेशन सिस्टममधला फरक वगैरे अशा गोष्टींवरती समजावून सांगेल, नाही, कारण तिची तेवढी ती लेवलच नाही आहे. ती फक्त तेच दाखवू शकते, शॉपिंग, किटी पार्टी, ही मैत्रीण ती मैत्रीण, हे घेतलं ते घेतलं, असं केलं तसं केलं, बास, तेवढीच तिची लेवल आहे आणि तेवढंच ती करू शकते. आणि आता हे फालतू कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करणं, अशा गोष्टींसाठी, अशा गोष्टींवर बोलण्यासाठी डोकं लागतं, इंटेलेक्ट लागतं, ते तिच्याकडे नाही आहे. तर आणि नवऱ्याकडे वेळ नाही आहे तर त्याला घेऊन बसली असती, पण आता त्याच्याकडे वेळ नाही आहे, तो आपल्या कामात बिझी असतो. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा ती असे व्हिडिओ करेल तेव्हा नक्कीच नवऱ्याला बसून सेटअप व्हिडिओ करणार ती, आणि त्याच्यामध्ये नवरा is the main source of information, म्हणजे तोच सगळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणार, ही बाजूला नुसती मांड लावणार. जाता जाता एकच सांगते, एवढंच जर तुला होतं ना बाई नावाचं नावाचं स्वप्न, तर एवढं काही करण्याची खटाटोप करण्याची काही गरजच नव्हती. एकदम सिम्पली तुझं स्वप्न पूर्ण झालं होतं. सदाशिव पेठेतल्या कुठल्या तरी पुणेकर मुलाशी लग्न करायचं होतं तुला, पुणेरी पाट्याच पाट्या लाभल्या असत्या, म्हणजे किती हव्या तेवढ्या नावाच्या पाट्या बनव आणि लाव तुझ्या घरावर, मज्जाच मज्जाच यायला, हॅट कोणाला ऐकत नाही. आणि तर आजचा पॉडकास्ट इथेच संपवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात विकेंडच्या वारमध्ये जमुऱ्यासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.